स्वर्गीय नारायण चौरे यांच्या स्मृती प्रित्यर्थ लावलेली आहे.
मित्राला पाड आवतरा
चला आतमध्ये कुस्ती जास्त वेळ घेत नाही.
Impressive.
Ratilal Revalkar यांचा चिरंजीव आहे. गंगावेस तालीम कोल्हापूर आणि सचिन मुळे सर्व परिचित या तालुक्यातला एक अस्सल हिरा शिवरामदादा तालीम पुणे, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, उपहिंद केसरी, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी अभिजित खटके पैलवान आणि चंद्रकांत काळे पैलवान, भीमराव मुळे पैलवान यांचं त्याला मार्गदर्शन आहे.
गेट बेटा बेटा पाहिजे
मुन्ना शिनगारे यांच्यातर्फे तेजस रेवडकर विजय हो अथवा पराजित हो शंभर रुपयाचं बक्षीस. आणि तिकडे निकेतन पाटील आणि सूरज मगर कुस्ती एक तास होऊन सुटली. टाळ्या वाजवा सर्वांनी.
हा वाज वाज
गावात कुस्ती म्हणून मामानं जरा सुद्धा कुस्ती दूर लावली नाही, नाहीतर एखादं कर्नाटकातनं बकरा आणला असतं, हुब्यानं कापला असतं, नोटानं हात भरला असता. पण पापाची लक्ष्मी सुखानं झोप येऊ देत नाही, कष्टाची लक्ष्मी दगा देत नाही. सन्माननीय महान भारत केसरी योगेश बोंबाळे पैलवान तर्फे पाचशे रुपयाचं बक्षीस पैलवान सूरज मगरला. अतुल चव्हाण सप्तशृंगी पतसंस्थेचे चेअरमन यांच्यातर्फे पाचशे रुपये. विलासदादा बोंबाळे आजोबाकडून त्याला पाचशे रुपये. चांगल्याचं कौतुक होत आहे. ए वाजवा नाही तर दहा मिनिटं वाजवा, तुम्हाला वेळ देतो, पण सारखं असं घाबरू वाटतंय.
आवरा वाटल्या गुन्हे कारण धडा मोडत
कैलासवासी गोरख तात्या निर्मळ आणि संभाजी वाघमारे पैलवान यांच्या स्मृती प्रीत्यर्थ मला कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेला आहे. ही गुरु शिष्याची जोडी जग सोडून गेली. विश्वचरण सोलंकर महाराष्ट्र चॅम्पियन या नाना सुरवशी यांच्यातर्फे सूरज मगरला पाचशे रुपये. विश्वचरण सोलंकर प्रकाश बनकरला विचारा.
कालले
थेटा कोणतरी थेटाला बोटवडा पायाला थेटाला.
चाललं नसला
वन अधिकारी सन्मान्य नागनाथ क्षीरसागर साहेब यांच्यातर्फे पाचशे रुपये पैलवान सूरज मगरला. सचिन मुळेचा कब्जा घेणं, त्याच्या समोर आव्हान उभा करणं, तेही गावात उभा करणं फार तारीवची कसरत आहे. सचिन मुळ्याचा कब्जा घेणं फार अवघड आहे. वाघाच्या जबड्यात हात घातल्यासारखा आहे. आबा मुळेचा चिरंजीव आहे. इकडे श्रीनाथ गोरे आलेला आहे.
श्रीनाथ गोरीचा जोडदार विक्रम गायकवाड, खतरों का खिलाडी. चलो अंदर. परमेश्वर गाडी आलेला आहे. विश्वचरण सोलंकर, चला. नसती नव्या दमाचा माल आणलाय. शबाश शबाश. मशीद च नाव आहे महाराष्ट्रात. मशीद कडून मोठ्या अपेक्षा आहेत परिवाराला आणि या जिल्ह्याला. अशफाक तांबोळीच्या समोर अग्रेसिव्ह भूमिका आणि संपली कुस्ती. लंबी रेस का घोडा है वो. रविनाथ चव्हाणची छोटी प्रतिकृती ही. मशीद शेख दोन एकर जमीन आहे. मौला शेखच्या भाच्याचं हृदयाचं ठोको चुकवणारं मैदान आहे मगरवाडीचं. जरलिंगाच्या पावन भूमीमध्ये, राजे शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये.